नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. सोलापूरच्या ऐन कडक उन्हाळ्यामध्ये श्री स्वामी समर्थ तथा दिगंबरबाबा बाबाजीभट यांच्या घरी आले, तेव्हा त्यांनी तिथे आल्यावर पिण्यास पाणी मागितले. त्यासंबंधीचीच लीला आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, ऐकणार आहोत.
दिगंबरबाबा अधूनमधून काटवनातून मंगळवेढा ह्या गावात येत असत. कधी कधी ते दामाजी पंतांच्या समाधीजवळ बसत व अधूनमधून मंगळवेढ्यातील काही लोकांच्या घरीसुद्धा जात असत. त्यामध्ये बाबाजीभट ह्या सात्विक ब्राह्मणाच्या घरी दिगंबरबाबा अधूनमधून जात असत. ते उन्हाळ्याचे दिवस होते. सोलापुर जिल्ह्यात तर उन्हाळा अतिशय कडक असतो. त्यावेळेला सूर्य अक्षरशः आग ओकीत होता. लोकांची पाण्यासाठी सर्वत्र वणवण सुरू होती आणि अशाच परिस्थितीमध्ये दिगंबरबाबा नेहमीप्रमाणे बाबाजी भटांच्या घरी गेले. चौकशी करता त्यांना असे कळले की बाबाजीभट हे घरी नव्हते, परंतु त्यांची पत्नी मात्र घरी होती. त्यांच्या पत्नीने दिगंबर बाबांना बसण्याची विनंती केली. उन्हाळ्याच्या त्या दिवसात बाबाजी भटाच्या घरी बसलेले दिगंबरबाबा बाबाजी भटाच्या पत्नीला विचारतात, अगं आम्हाला पाणी देशील की नाही? त्यावेळेला त्या बाई काहीशा नाराजीने सांगतात की महाराज, मी आपल्यासाठी जवळून पाणी घेऊन येते. आणि ती पाण्यासाठी लोटा घेऊन शेजारी जाणार. तेवढ्यात दिगंबरबाबा तिला सांगतात, अगं तू बाहेर जाण्याची काय गरज आहे, तुमच्या घरा शेजारीच विहीर आहे ना. तेव्हा त्या बाई सांगतात, महाराज विहीर आहे, परंतु दर उन्हाळ्यात तिला पाण्याचा टिपूससुद्धा नसतो, त्यामुळे आम्हाला तिच्यापासून काहीही पाणी मिळत नाही. पाण्यासाठी आम्हाला दूरवर जावं लागतं, दुरून पाणी आणावं लागतं. मी पाणी घेऊन येते. नाही कशी म्हणते, चल बरोबर माझ्याबरोबर, तुला दाखवतो त्या विहिरीत पाणी आहे की नाही.
ती नाही म्हणते. महाराज म्हणतात विहिरीला पाणी आहे. अशा दोघांचा संवाद सुरू असतानाच ती नाईलाजास्तव दिगंबर बाबांच्या मागे मागे जात असते. तेव्हा दिगंबरबाबा सांगतात की तू घरात जा आणि पाण्यासाठी पोहरा घेऊन ये. तेव्हा ती घरात जाते पाण्यासाठी पोहरा आणण्यासाठी. त्याच वेळेला दिगंबरबाबा त्या विहिरीजवळ लघुशंका करतात आणि ज्या वेळेला त्या बाई विहिरीजवळ येतात त्यावेळेला त्या विहिरीत बरेचसे पाणी भरून आलेले असते. त्या बाईंना खूप आश्चर्य वाटते. त्या पाण्यासाठी पोहरा विहिरीत सोडतात, विहिरीतून भरपूर पाणी काढतात आणि 2-3 पोहरे पाणी भरून काढल्यानंतर मात्र त्या अतिशय आनंदित होतात. बाबाजी भटाच्या सदैव कोरडेठाक असलेल्या विहिरीला पाणी आले, पाणी आले ही बातमी मंगळवेढा आणि मंगळवेढ्याच्या परिसरामध्ये एखाद्या वाऱ्यासारखी पसरते आणि लोकांच्या झुंडीच्या झुंडी बाबाजी भटांच्या घराकडे यायला लागतात. ते सर्व गावकरी तेव्हा विहिरीमध्ये डोकावून बघतात, त्यांना विहिरीत भरपूर पाणी आढळते. ते अतिशय आश्चर्यचकित होतात. त्यावेळेला बाबाजी भटाची पत्नी घडलेला सगळा वृत्तांत त्यांना सांगते. सर्व आश्चर्यचकित होतात आणि दिगंबर बाबा की जय, दिगंबर बाबा की जय असे कौतुकाने म्हणत असतात, त्यांचा जय जयकार करतात. त्याच वेळेला दिगंबरबाबा सर्वांकडे कृतार्थतेने पाहतात. सुखाने आनंदी राहा आणि चांगल्या तऱ्हेने एकमेकाशी सौजन्याने प्रेमाने वागा आणि या विहिरीचे पाणी सगळेजण त्याचा वापर करा अशा तऱ्हेने सूचित करतात आणि ते तिथून प्रस्थान करतात.
धन्यवाद दादा. बाबाजीभट यांच्या कोरड्या विहिरीस श्री स्वामी समर्थ कृपेने पाणी लागले ते आज आपण पाहिले. तरी स्वामींच्या अशा नवनवीन लीला बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.